नमस्कार, आपण पाहत आहोत बारामती मतदारसंघात नेमकी बाजी कोण मारणार. सगळ्यांचा चर्चेचा विषय ठरलेला मतदारसंघ म्हणजे baramati Loksabha मतदारसंघ. बारामतीची निवडणूक अनेक अर्थाने महत्त्वाची होती. इथून फक्त एका मतदारसंघाचा खासदार निवडून येणार नव्हता, तर इथल्या निकालावर खरी राष्ट्रवादी कुणाची, कार्यकर्ते कुणाच्या पाठीशी आहे, बारामतीचा कौल कुठल्या पवारांना जातोय, अशा अनेक प्रश्नाचा उलगडा या निकालातून होणार आहे. त्यामुळं सुनेत्रा पवार विरुद्ध supriya sule अशी लढत कन्फर्म झाल्यापासूनच बारामती ताब्यात घेण्यासाठी दोन्ही बाजूने जोर लावण्यात आला होता. ajit pawar, sharad pawar, सुनेत्रा पवार, युगेंद्र पवार, रोहित पवार आणि supriya sule असे सगळे पायाला भिंगरी बांधून मतदारसंघ पिजून काढत होते. अजितदादाने सहकारी संस्था, कारखाने आणि गाव पातळीवरील स्थानिक नेत्यांचं जाळं मजबूत करत बारामती, इंदापूर आणि दौंड यासारख्या भागात आपलं वजन वाढवलं होतं. घड्याळाची छाप सोडली तर दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी जुन्या जाणत्या नेत्यांना सोबत घेत प्रचाराला वेगळं डायमेन्शन आणलं. शेवटच्या दिवसात महायुतीची फौज दाखल झाल्याने सुनेत्राताई यांच्या बाजूने पारडं झुकताना दिसला. पण सहानुभूतीचे मतं प्लस sharad pawar समर्थक मतं, भाजप विरोधी मतं, अजितदादा विरोधी मतं, महाविकास आघाडीच्या प्रभावाखालील मतं, दलित आणि मुस्लिम मतं हे सगळं जोडून पाहिलं तर निकाल हा निसटत्या हाताने सुप्रियाताईच्या बाजूने लागेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.